हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत उन्हाळ्यात थंडावा देणारा गोडसर व चविष्ट chikoo milkshake. सर्वात आधी आपण ह्या चिक्कूची सालं काढून घेऊयात आणि त्यामधल्या बिया देखील काढून घेऊयात. मी इथे चिक्कूची साल काढून व त्यातल्या बिया काढून चिक्कूचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यात आपण चिक्कूचे तुकडे, 1 टेबलस्पून साखर, अर्धा टीस्पून विलायची पावडर, 1 कप दूध म्हणजेच 250 ml मी दूध घेतलेलं आहे आणि बर्फाचे तुकडे. हे सगळं एकत्र करून चांगलं स्मूथ ब्लेंड करून घेऊयात. आता तयार झाला आहे आपला गोडसर थंड chikoo milkshake. तर आता आपण याला एका ग्लासमध्ये सर्व करून घेऊयात. किती स्मूथ आणि एकदम मस्त झाला आहे आपला chikoo milkshake. तुम्ही पाहू शकता खूप स्मूथ झाला आहे. तर आता आपण मस्त यावरती ट्रुटी फ्रुटीने गार्निशिंग करून घेऊयात. तर अशा प्रकारे आपला चिक्कूचा मिल्कशेक तयार झाला आहे. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.